नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये सुरुवात आहे सर्वांची आणि सर्वांना गुड मॉर्निंग. आता आम्ही जाणार आहोत पुण्याला. आमच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत आणि जॉबचं हे एक वैशिष्ट्य असतं की खूप वाईट वाटतं त्या टायमाला की आपण जेव्हा आपले जास्त 7-8 दिवस गेलेले, थोडेफार आजारपणात पण गेले, त्यामुळे काय वाटलं म्हणजे थोडंसं हे वाटलं आणि खूप कमी सुट्ट्या असतात आणि त्याच्यामध्ये पण आपण जास्त त्या अशा आजारपणात गेलं खूप वाईट वाटतं. ठीक आहे, ते मित्रांनो झाले तर आता आम्ही निघलो आहे, कारण की पाऊस आता पूर्णपणे उघडलेला आहे, हे बघू शकताय. आणि आम्हाला जायचं आहे आता पुण्यासाठी. पूर्ण तयारी झालेली आहे. सकाळपासून आम्ही आवरलेलो होतो, सर्व बॅग बिग भरलेली होती, पण पाऊस असल्यामुळे जायचं की नाही जायचं की नाही जरा तळ्यात मळ्यात होतं. पण फायनली पाऊस उघडला आहे मित्रांनो. पावसाचे आपले धन्यवाद. आणि आपण आता निघूया आपल्या जर्नीसाठी मित्रांनो. पुन्हा एकदा आपला लास्ट आपण बघून घेऊया सर्व. आणि भाऊ आणि वहिनी शेळ्यांकडे गेलेले आहेत गाया वगैरे घेऊन, त्यामुळे त्यांना काय भेटता येणार नाही आहे. पण तरी पण आपला प्रवास आता स्टार्ट करूया, कारण की पुन्हा पाऊस यायचा, कारण की स्वीटी वगैरे आहे, कारण की पुन्हा पाऊस आला तर ते भिजेल आणि मला 2 वाजेपर्यंत कामाला जायचं आहे, यामुळे आपण त्या टायमिंगनुसार निघायचं आहे, कारण की आत्ता वाजलेले आहेत 11 आणि त्याच्या अगोदर आपल्याला पोहोचायचं आहे पुण्यामध्ये.
बघू शकता मित्रांनो, आम्ही आता खेडमध्ये पोहोचलेलो आहे आणि जरा इथं म्हटलं थोडं ब्रेक घेऊ आणि पाणी वगैरे पिऊया आणि निघूया म्हटलं. पाठीमागे बघू शकता व्ह्यू अशा प्रकारे. चला मित्रांनो, जरा निघाय.